अध्यापनाचे काम सोडून अतिरिक्त ऑनलाइन कामाचा शिक्षकांवर वाढला ताण. शिक्षकांवर सध्या अध्यापनापेक्षा ऑनलाइन कामे करण्याची वेळ आली आहे. तब्बल ३८ ॲप आणि मूल्यांकनाच्या तणावाखाली शिक्षक दबले असल्याची तक्रार आज जिल्हाधिकारी कार्यालयात शिक्षक प्रतिनिधींनी दिलेली आहे. आम्हाला अध्यापनाचे काम करू द्या, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती. विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे.
हा, बोला सर.
नमस्कार. आज आम्ही शिक्षक समन्वय महासंघ जिल्हा अधिकारी कार्यालय इथे आलेलो आहोत आणि यानंतर CO साहेबाला सुद्धा आम्ही निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. आता सांगितल्याप्रमाणे अशैक्षणिक कामाचा व्याप आणि बहुजन मुलांच्या शिक्षणाचा बंड्याबोळ करण्याचं काम शासनानं चालवलेलं आहे. सोबतच TET सारखा जे 20-20 वर्ष ज्यांना झालेले आहे नोकरीला, अशा लोकांना TET बंधनकारक केलेला आहे प्रत्येक प्रमोशनसाठी. तो एकदम चुकीचा धोरणात्मक निर्णय त्यांनी शासनानं काढलेला आहे आणि याच्यामार्फत 50 कोटी रुपये जमा केलेले आहे TET form भरून आणि एका प्रकारे शिक्षकांना शिकू द्यायचा नाही आहे आणि जे शिकवत असेल तो त्यांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षे आणि पात्रता परीक्षा देण्यामागे शासनानं कुठेतरी लावण्याचा डाव रचलेला आहे. आणि दुसरा विषय, हे हाणून पाडण्यासाठी आम्ही येणाऱ्या 8 नोव्हेंबरला जंगी जाहीर मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वय महासंघामार्फत करणार आहोत. आणि सोबतच जे चुकीची संच मान्यता करण्यात आलेली आहे त्या चुकीच्या संच मान्यतेचा विरोध सुद्धा आम्ही इथे करणार आहोत आणि त्या अनुसार चुकीच्या संच मान्यतेमुळे आमचे हजारो शिक्षक एक्सेस होत आहे आणि समायोजनचा प्रॉब्लेम होत आहे प्रत्येकाला. आणि सोबतच आमचे उर्दू माध्यमाचे केंद्र प्रमुख पद, मुख्याध्यापक पद अशा शेकडो समस्या आमच्या समन्वय महासंघामार्फत आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देणार आहोत आणि मुख्यमंत्री साहेबापर्यंत सुद्धा हे पत्र आम्ही देणार आहोत. आणि हे आमच्या मागण्या जर मान्य नाही झाले तर येणाऱ्या वेळात आम्ही जंगी जाहीर आणि काम बंद आंदोलन करणार. धन्यवाद. मी नदीम पटेल, समन्वय महासंघ.
मी आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि सन्माननीय CO साहेब यांची भेट घेत आहोत. जिल्हा परिषदच्या संदर्भामध्ये उच्चश्रेणी मुख्याध्यापकाच्या पदोन्नतीच्या संदर्भात विषय पेंडिंग आहे. उच्चश्रेणी मुख्याध्यापकाच्या संदर्भात एक एक महिन्याच्या अंदरमध्ये लोक सेवानिवृत्तीला आलेले आहेत, त्यांना एक उच्चश्रेणी मुख्याध्यापकांचं पदोन्नती मिळावी, परंतु मध्येच TETचा एक संदर्भ देऊन उच्चश्रेणी मुख्याध्यापक थांबवण्याचं काम या ठिकाणी शिक्षण विभागाने केलेलं आहे. तर तात्काळ जर उच्चश्रेणी मुख्याध्यापकाची पदोन्नती झाली नाही तर या संदर्भात आम्ही सर्व शिक्षक संघटनेच्या माध्यमातून मोर्चा आणि आंदोलनाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज भेटी संदर्भात या ठिकाणी सांगू इच्छितो की ऑनलाईन जे काही अशैक्षणिक कामे आहेत ते शिक्षकांच्या पाठीमागे भरपूर काही प्रमाणामध्ये लागलेली आहेत आणि अशैक्षणिक कामे वाढल्यामुळे विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आम्हाला शिक्षकांना वेळ द्यायला पाहिजे तो वेळ पुरत नाही आहे. म्हणून शिक्षकांकडील अशैक्षणिक कामे जर तात्काळ कमी केले नाही तर महामोर्चाचं आयोजन आम्ही सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. धन्यवाद. आसाराम चव्हाण.
आम्ही आहे ना जिल्हा परिषद शिक्षक संघटनांच्या सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वय महासंघाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना शिक्षकाकडील ऑनलाईन कामं कमी करण्यासंदर्भात निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याला कारण असं आहे की या मागच्या 2-3 महिन्यामध्ये एवढा प्रचंड ऑनलाईन कामाचा व्याप झालेला आहे की त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना शिकवणं हे दुरापास्त होऊन गेलेलं आहे. शिकवण्यापेक्षा परीक्षेचाच व्याप जास्त वाढलेला आहे. त्यामुळं कसं झालं की शिक्षकांना नेमकं समजून नाही राहिलं की आता शिकवलंच नाही तर परीक्षा कुठल्या घ्यायच्या, कारण ॲप एवढे मोठे झाले की आम्हाला एवढा मोठा SCERTचा अभ्यासक्रम दिलेला आहे. या व्यतिरिक्त महादीपची परीक्षा आहे, मुथा फाउंडेशन आहे, मूल्य संवर्धन आहे, CK app आहे, खान फाउंडेशन आहे, कदम फाउंडेशन आहे, प्रथम आहे, अशा या ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या महाराष्ट्रभर काम करणाऱ्या या संस्थासुद्धा त्यांचा अभ्यासक्रम राबवण्याच्या दृष्टीनं शैक्षणिक क्षेत्रामध्ये पाऊल टाकत आहे. एवढंच नाही तर अनेक शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक आहे, प्रभारी मुख्याध्यापक आहे, त्यांना वर्गही सांभाळावं लागते, त्यांना चार्जही सांभाळावं लागते आणि त्याचबरोबर शाळेत गेल्याबरोबर शालेय पोषण आहार असो, सरळ असो, शालार्थ असो, युडायस प्लस असो, प्रेरणा ॲप, महाडीबीटी, दीक्षा, रीड अलॉंग असे जवळपास 38 ॲपची माहिती रोज या शिक्षकांना भरावी लागते. आणि कसं आहे, मुख्याध्यापकाच्या नावावर जरी असली तरी बहुतांश शाळेमध्ये आता कमी शिक्षक झालेले आहे. त्याच्यामुळे कसं मुख्याध्यापक इतरांना ते काम वाटून देतो. काय झालं, एक नुसतंच ॲप भरण्याचा कार्यक्रम आहे की काय असं आता शिक्षकांना वाटायला लागलेलं आहे. एवढ्यावरच नाही तर आता जस्ट हो, मी किरण मानकर, निमंत्रक, जिल्हा परिषद शिक्षक संघटनांचा समन्वय महासंघ यवतमाळ.